Good afternoon friends, happy Navratri. Welcome to my new blog. तुम्ही सगळे मजेत ना? मी पण मजेत. तर आता आहे दुपारची वेळ आणि आता मी बनवत आहे साबुदाण्याचा उसळ. चला मी तुम्हाला दाखवते साबुदाण्याचा उसळ कसा बनवायचा. तर मी कढई घेतली आहे गॅसवर, बघा. त्यामध्ये तेल टाकते आधी. दोन पळ्या तेल टाकत आहे. हा बघा साबुदाणा मी रात्रीच भिजवत घेतलेली आहे आणि याच्यामध्ये फक्त एवढा साबुदाणा घेतला आहे, याचा 1-2%च पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही. जास्त पाणी घेतल्यानं तो साबुदाणा ओलवटच राहतो आणि त्यामुळे आपला साबुदाणा चिकट होतो, साबुदाण्याचा उसळ चिकट होतो. तर चिकट होण्याचं कारण हेच आहे की आपण साबुदाण्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी घेतो आणि तो साबुदाणाच्या क्वांटिटीपेक्षा जास्त असतो आणि तो पाणी जास्त शोषू शकत नाही आणि तो थोडासा ओलावा असल्यामुळे आपला साबुदाण्याचा उसळ चिकट होतो. तर ही काळजी घ्यायची साबुदाण्याचा उसळ बनवताना. तर हा साबुदाणा आहे, छान भिजलेला आहे आणि छान मोकळा झालेला आहे. हा मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आधीच, हा याच्यामध्ये मिक्स करत आहे. हा मिक्स करून घेतला आहे. याच्यामध्ये चवीपुरतं साखर आधीच टाकून घ्यायचा, चवीपुरतं साखर टाकत आहे मी. थोडं उपवासाचं मीठ, छान याला आपण मिक्स करून घ्यायचा. छान अशा प्रकारे आपण साबुदाणा मिक्स करून घ्यायचा. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आधी जिरा टाकूया. त्यानंतर ही मिरची घेतलेली मी दोन, ही दोन मिरची जास्त तिखट नाही पाहिजे आपल्याला, तिखट टाकायचा. आणि जो आपण हा साबुदाण्याचा मिक्सर तयार केला आहे याच्यामध्ये साबुदाणा आहे, शेंगदाणा आहे, मीठ आहे आणि साखर आहे. हा सगळा मिक्सर आपण याच्यामध्ये टाकून टाकायचा.
आपण त्याला झाकून ठेवूया, थोडा वेळ वाफेवर होऊ देऊ. तर बघा मित्रांनो, आपली साबुदाण्याचा उसळ झाला आहे तयार. छान मऊसूत आणि लुसलुसीत आणि मोकळा हा बघा. अशा प्रकारे तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू पण टाकू शकता, लिंबूचा रस पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी नाही टाकली. तर बघा अशा प्रकारे आपण मऊ लुसलुशीत आणि मोकळा साबुदाण्याचा उसळ बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.